न्याय देण्यासाठी उपोषण असल्याचं जे पंकजा मुंडे यांनी ट्विट केलेलं आहे, त्या संदर्भात काय बोलावं?
नाही, मला कुठं काय बोलायचं त्याच्यावर. मी त्या आंदोलनाला विरोधक मानलंच नाही, लोकांना सुद्धा नाही. कारण धनगर बांधव असो किंवा बारा बलुतेदार असो किंवा ओबीसी असो, मी गावखेड्यातल्या लोकांना कधी विरोधक मानलं नाही आणि मानणार सुद्धा नाही.
दुसरी गोष्ट, आपण जे उपोषण तपासू आणि ते जर खोटे असतील तर रद्द करावं, असे देखील पंकजा मुंडे यांनी काही वेळापूर्वी ट्विट करून सरकारकडे मागणी केलेली आहे.
ही नि ही नियत म्हणायचं याला, म्हणजे सापडलेल्या असूनही द्यायचं नाही. आणि यांनी लोकांचं घेतलेलं आहे फुकट, याचं उलशी घे त्याचं उलशी घे चोरून, आणि मंडल कमिशननं दिलेलं बी सगळं खोटं आरक्षण, आमचं ओरिजिनल असूनसुद्धा ही नियत आहे. आता मराठ्यांनी शहाणं व्हावं राज्यातल्या. चलो धन्यवाद.
बीड सर सर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. बीड लोक जरांगे पाटलांचा विजय झालेला आहे, ह्यांचा बजरंग सोनवणेंचा, तो तुमच्या सांगण्याहून झाला, तुमच्या सांगण्याहून मतदान केलं असं देखील चर्चा आहे बीडमध्ये.
मी कोणाला पाडा म्हणलो का, कोणाला निवडून आला म्हणलो का? मला महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं देणं घेणं नाही, पण आमच्या नोंदी निघाल्या असून रद्द जर करा म्हणत असले तर याला म्हणायचं मराठी विषयाचा द्वेष. आणि आता महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी शहाणं व्हावं. आपल्या सापडलेला असून जर रद्द करा म्हणते तर यांच्या खोट्यात खोटं आरक्षण दिलेलं आहे, मग ते किती लवकर रद्द व्हायला. मराठ्यांना आता किती ताकदीने लढायला पाहिजे त्यांचं ओबीसीतलं आरक्षण पुरं घालवण्यासाठी. चलो धन्यवाद.